नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
जान्हवी मल्टी फाऊंडेशन यांचे 16वे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. डोंबिवली पश्चिम येथील जान्हवी मल्टी फाऊंडेशन यांचे जनगणमन English Secondary School and Junior College यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी पत्रकार गुणगौरव निमित्ताने सावित्रीबाई फुले नाट्यगृहात पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Loksatyavani News आणि साप्ताहिक स्नेहसंयोगचे संपादक पत्रकार संतोष गोपाळ सावंत यांचाही यावेळी शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. याच संमेलन प्रसंगी स्टार्टअपच्या माध्यमातून उद्योजकांना मार्गदर्शन करणारे जयेश खाडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या इन्क्युबेटर सेंटर म्हणजेच नवजात अर्भकासाठी काचेची सुरक्षित पेटी यामधून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. याबाबत अधिक माहिती देताना JMF शाळेचे अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे म्हणाले, या सेंटरमध्ये विद्यार्थ्यांच्या आकर्षक कल्पनांना वाव देण्यासाठी मार्गदर्शन केले आहे. स्टार्टअप इन्क्युबेटर सेंटरमुळे भविष्यातील उद्योजक येथे घडू शकतील व ते फक्त नोकर म्हणून न राहता नोकऱ्या उपलब्ध करून देणारे उद्योजक म्हणून घडतील. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना खाडे म्हणाले, स्टार्टअपमध्ये बऱ्याच योजना आहेत ज्या सर्वसामान्य लोकांना माहीत नाहीत. विद्यार्थ्यांमध्ये अनेक अद्भुत कल्पना असतात, मात्र त्या कुठे सादर करायच्या, त्यांचा भविष्यात कसा फायदा होईल याची माहिती नसते. अशा विद्यार्थ्यांनी स्टार्टअपच्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. तसेच शाळेच्या सचिव प्रेरणा कोल्हे मॅडम म्हणाल्या, जनगणमन शाळेत जानेवारी महिन्यात सुरू होणाऱ्या स्टार्टअप इन्क्युबेटर सेंटरशी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. यासाठी कोणतीही रजिस्ट्रेशन फी नाही. यावेळी JMF मूव्हीजच्या संस्थापक जान्हवी कोल्हे म्हणाल्या, विद्यार्थ्यांना भविष्यात आपले करिअर करण्यासाठी स्टार्टअप इन्क्युबेटर सेंटर आवश्यक आहे.
डॉक्टर राजकुमार कोल्हे, अध्यक्ष, जान्हवीज मल्टी फाउंडेशन, जनगणमन स्कूल, CBSE state board आणि वंदे मातरम महाविद्यालय. आपल्याला सांगू खूप आनंदाची वार्ता करतोय की आपल्याकडे आज मागच्या 2 दिवसापासून जनगणमनाचा आम्ही वार्षिक महोत्सव साजरा करतोय सावित्रीबाई फुले ऑडिटोरियममध्ये. आणि यामध्येच आम्ही आता रिसेंटली आमच्या महाविद्यालयामध्ये IDMA कडून खास इन्क्युबेशन सेंटरची स्थापना करून घेतली आहे. त्याकरता आम्हाला त्यांचं अप्रुव्हल पण मिळालं, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं पण अप्रुव्हल मिळालेलं आहे. आणि खूप कमी दिवसामध्ये एक डोंबिवलीसारख्या शहरामध्ये इन्क्युबेशन सेंटर व्हावं, स्टार्टअपसाठी एक मोठ्या पद्धतीने मुलांपर्यंत, आमच्या मुलं आमच्या शाळा आणि कॉलेजमध्ये 4000च्या वर मुलं आहेत, याकरता काहीतरी चांगलं व्हावं. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी यावर्षीपासून सगळीकडे सुरुवात होत आहे, त्यामुळे ह्या एक दुग्ध शर्करा योग आहे आणि तो आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आमच्या महाविद्यालयाच्या मुलांसाठी, शाळेच्या मुलांसाठी, फक्त आमच्यापर्यंत नाही पण सगळ्या डोंबिवली, कल्याण, पूर्ण ठाणा जिल्हा, मुंबई जिल्हा, मुंबईसारख्या शहरामध्ये सगळ्यांसाठी कशा पद्धतीने आम्ही या मुलांच्या नॉलेजचं, मुलांच्या ज्ञानाचं, मुलांच्या आयडियाजला चांगलं करू शकतो आणि एक आपल्या देशाला विकसित करू इच्छितो, याकरता आपण थोडंसं योगदान आम्ही करू इच्छितो, हेच आपण मी तुम्हाला सांगतो. होणार आहे की आता मुलांकडे बऱ्याच आयडियाज आहेत, सोशल मीडियाचा जमाना आहे, आजचे मुलं खूप ॲडव्हान्स युगामध्ये आहेत. ज्या ज्या गोष्टी मागच्या 500 वर्षामध्ये झाल्या नाहीत त्या गोष्टी फक्त मागच्या 10 वर्षामध्ये झाल्या आहेत. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे, त्यामुळे मुलांमध्ये ज्यावेळेला मी बघितलं की नवीन नवीन आयडिया घेऊन ते सोबत येतात, पण because of lack of finance म्हणा किंवा mentorship म्हणा, proper guidance म्हणा किंवा प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळं त्या मुलांचं मध्ये काय होतं की त्या गोष्टी तिथेच पडून राहतात.
Finance, mentorship, infrastructure support,
त्या तिथं पडून न राहता त्याला कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळेल. बघा, शाहरुख तेव्हा झाला, त्याला कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला. एक महात्मा गांधींना पण कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला. म्हणजे कुठल्याही व्यक्तीला जोपर्यंत प्लॅटफॉर्म मिळत नाही तोपर्यंत तो पुढे जात नाही. नाही तर अनेक मोठमोठे कलाकार धूळ खात बसलेले आहेत पण पुढे जात नाहीत. ते एक वंदे मातरम किंवा जनगणमन एक प्लॅटफॉर्म निर्मितीचं कार्य करतायत, याच्यापेक्षा मोठं नाही.
सर, अचानक ही संकल्पना राबवावी असं आपल्याला का वाटलं?
अचानक नाही.
अचानक नाही, कुठली गोष्ट अचानक होत नाही.
अचानक होत नाही.
या मागच्या बऱ्याच वर्षापासून जी मेहनत आहे, असं काही इच्छा होती, पण तो म्हणतात त्याला वेळ आणि काळ लागतो आणि तो आणि वेळ आणि काळ आज तो जुळून आलेला आहे.
खाडे सर, काय सांगाल तुम्ही इन्क्युबेटर सेंटरच्या माध्यमातून डोंबिवलीला कशा पद्धतीने टॅलेंट निवडण्यासाठी मदत करणार आहे?
Thank you very much. सर्वप्रथम माझा परिचय देतो. मी जयेश खाडे, social entrepreneur, founder of JK Startup Support Center आणि मी स्टार्टअपचा मेंटॉर आहे. तर आता मी IIT बॉम्बेचा, मी त्यांचा युरेका ज्युनियर, तिकडे पण मला मेंटरशिपसाठी बोलवलं होतं, मेंटॉर फॉर IIT Bombay. तर जे IITमध्ये प्रोग्राम्स वगैरे होतात, ठीक आहे, आता IITमध्ये होतात, आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये डोंबिवलीमध्ये इथे सुद्धा आंतरप्रेनरशिप सेल, इन्क्युबेशन सेंटर, इकडच्या पण शाळेतल्या मुलांचं, कॉलेजच्या मुलांना चांगल्या डोक्यात मुलांची आयडिया वगैरे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये पण प्रोग्राम होतो. झालं काय, शनिवारी आमचा कार्यक्रम हॉलिडे इनमध्ये होता. तिकडे मॅडम होत्या, सर होते आणि मला त्यांनी सांगितलं की सर, आपण तुम्ही IITवरती प्रोग्राम, IITवरती नेहमी प्रोग्राम होतात, तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये पण प्रोग्राम करता, पण ठाणे जिल्ह्यामध्ये डोंबिवलीमध्ये एक शाळा कॉलेज आहे, वंदे मातरम शाळा आहे आणि कॉलेजसुद्धा आहे.
मात्र महाविद्यालय, जनगणमन स्कूल.
स्कूल आहे, शाळा पण आहे आणि कॉलेज सुद्धा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, सहावी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रोग्राम आहे आणि कॉलेजच्या मुलांसाठी सुद्धा प्रोग्राम आहे आणि स्टार्टअपसाठी सुद्धा प्रोग्राम्स असतात, पण याचा अवेअरनेस नाही. सरांनी एकदम खूप चांगलं सांगितलं, मुलांच्या डोक्यात आयडिया असतात. Student entrepreneurship, faculty development program, local स्टार्टअप्सला एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. तुमच्याकडे आयडिया पण प्रेझेंट करायला तुमच्याकडे प्लॅटफॉर्म नसेल तर काय होणार?
आता स्टार्टअपसाठी बऱ्याच स्कीम्स आहेत, पण माहीतच नाही. स्टुडंटसाठी पण स्कीम्स चालू आहेत. स्टुडंट आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, स्टुडंटच्या जे आयडिया असतात, स्टुडंटचे प्रोडक्ट्स नसतात. सरांनी आता काय सांगितलं, माझ्याकडे शाळेतला मुलगा आहे, पण त्याच्याकडे कॉम्प्युटर साधी लँग्वेज नाही, पण ते कॉम्प्युटरची लँग्वेज वगैरे त्याकडे आहे नॉलेज. तर मुलांच्या आणि पालकांच्या आणि आजूबाजूच्या एरियातल्या मुलांना आणि स्टार्टअपला सुद्धा फायदा झाला पाहिजे.
सर, या सेंटरमध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे अटॅच व्हायचं आहे?
सेंटरमध्ये अटेंड होण्यासाठी दर महिन्याला असे प्रोग्राम्स होत असतात, कॉम्पिटिशन होत असतात. काही रजिस्ट्रेशन फी नाही, तुम्ही या, अप्लाय करा. तुमच्या आयडिया चांगल्या वाटणार, तुम्हाला 1 to 1 mentorship मिळेल, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट मिळेल, तुम्हाला इन्व्हेस्टर्स कनेक्ट मिळतील आणि तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यापर्यंत पोहोचतील, लिंक तुम्हाला भेटतील. आता बऱ्याच कॉन्टेस्ट चालू आहे, पण माहीतच नाही. आता IIT बॉम्बेचा 10 minute 24 lakhs program चालू आहे, पण माहीतच नाही आहे. बरेच असे प्रोग्राम, आता टेक्नोफेस्ट झाला IITचा, माहीतच नाही आहे आपल्या लोकांना. फ्री एंट्री आहे, पण माहीत नाही आहे. तर मी काय म्हणतो,
पण त्यासाठी
शिक्षणाची काही अट वगैरे आहे का?
विद्यार्थ्यांसाठी
शिक्षणाची अट वगैरे किंवा
नाही, शाळेतले विद्यार्थी, शाळेतल्या मुलांसाठी सांगितलं ना, 6वी ते 12वीच्या पण मुलांसाठी आहे आणि कॉलेजच्या मुलांसाठी सुद्धा आहे, कॉलेज स्टुडंटसाठी आहे, शाळेतल्या मुलांसाठी आणि जनरल स्टार्टअपसाठी सुद्धा आहे.
विद्यार्थ्यांसाठी सुट्टीच्या कालावधीत हे असेल का? कारण बाकीच्या शाळांमधून येणारे विद्यार्थी असतील की कसं असेल?
नाही, नेहमी असे कॉन्टेस्ट चालू असतात.
शेड्यूल कसं असेल?
ऑनलाईन तुम्हाला अप्लाय करायचं असतं. ऑनलाईन मध्ये तुम्ही सिलेक्ट झाला की मग तुम्हाला बोलवतात आणि वर्षभर प्रोग्राम चालू असतात कंटिन्युअसली.
निधीचं सांगणार आहे का? नको.
ग्रँट आहेत ना स्टार्टअपला, जर तुमच्या चांगलं
तुम्ही ग्रँट बोलला
सांगतो, एक दोन तुम्हाला ग्रँट सुद्धा सांगतो. सगळ्यांचा म्हणजे उत्सुकतेचा प्रश्न आहे. ग्रँट ह्या नॉन रिफंडेबल असतात. लोन आहे तर लोन तुम्हाला परत द्यायचं आहे. तर स्टार्टअपसाठी जे चांगले स्टार्टअप्स आहेत त्यांना स्टार्टअपसाठी स्टार्टअप सीड फंड ही स्कीम आहे. त्यांना अप टू 20 लॅक्सची तुम्हाला हे आहे, ग्रँट आहे आणि 50 लाखाचं विदाउट कोलेटरल लोन आहे. 20 लाखाची
जनगणना तुम्ही मंजूर केली?
मॅडम, काय सांग
नाही, ते स्टार्टअपसाठी आहे, आमच्यासाठी काही नाही. ते स्टार्टअपसाठी आहे.
अच्छा.
ते बरंच
वेगळे इतके इनोव्हेटिव्ह, तर हा एक नवीन इनोव्हेटिव्ह प्रोग्राम आहे. नेमकी तुमची संकल्पना आणि भविष्यात मुलांना काय घडवण्याचं तुमचं स्वप्न आहे?
नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा राजकुमार कोल्हे. आमच्या मुलांकडे खूप छान छान आयडियाज आहेत, ज्या नवीन बिझनेससाठी आहेत किंवा आमचं तर सुरुवातीपासून हे ध्येय आहे की त्यांना कामगार नाही बनवायचं आहे, तर कामगार घडवणारे, म्हणजे त्यांना 1000 लोकांना ते काम देऊ शकतील असा एक उद्देश ठेवून आम्ही पुढे चालतोय. आणि त्याच पद्धतीने मुलांना शिक्षण म्हणजे सुरुवातीपासून ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आम्ही मुलांना देतोय. आणि हा एक ऍक्टिव्हिटीचाच भाग आहे की मुलांना इतक्या साऱ्या इतक्या आयडियाज आहेत आणि प्रत्येक वेळी आम्ही दरवर्षी मुलांकडनं नवीन आयडिया त्यांच्या घेत असतो. इनफॅक्ट जे रेनवॉटर हार्वेस्टिंग आमच्याकडे आहे किंवा जे सोलार सिस्टीमचं आहे, त्या आयडिया सुद्धा मुलांकडनंच आलेल्या आहेत.
म्हणजे त्यांनी जे प्रोजेक्ट बनवले आहेत त्याच्यातून आपण आयडिया घेऊन आपल्या शाळेमध्ये हे इम्प्लिमेंट केलं आहे आणि आजच्या डेटला आपल्या शाळेत जे लाखो रुपये विजेचं बिल होतं ते हजारांवर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांकडल्या ज्या आयडिया आहेत त्यांनाही त्याचा बेनिफिट व्हावा, त्याच्यातून त्यांना जे इन्क्युबेशन सेंटर आहे त्याच्यामधनं त्यांना काहीतरी फायनान्शियल मदत व्हावी आणि त्यांचे बिझनेस पुढे ग्रो व्हावे आणि ते मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट आपल्याकडून जावे, हा एक उद्देश आहे. आणि हा फायदा फक्त आपल्या शाळेलाच नाही होणार आहे, तर ठाणे जिल्ह्यात जेवढ्याही शाळा कॉलेज आहेत या सगळ्या शाळा कॉलेजेसला या इन्क्युबेशन सेंटरचा फायदा होणार आहे.
नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class, नाव गाजतंय महाराष्ट्रात A1 Kardikar class, class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क 9820627580. दुसरा नंबर 9820904646.